हाय फ्रेंड्स, हॅलो, नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. मी किरण तुमचं माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. आज आजचा सण म्हणलं तर शेतकऱ्यांसाठी सगळ्यात महत्त्वाचा सण असतो आणि बैलांना पण खूप आराम भेटतो आजच्या दिवशी. नाहीतरी वर्षभर बैल शेतात काम करतच असतात. बैलपोळा म्हणलं की आज बैल खांदेमळण म्हणजे आज बैलांना जेवायचं निमंत्रण देतात आणि वर्षभर बैल जे काम करून करून खांद्यावर शेतकऱ्याचा भार सांभाळतात, त्यांच्या खांद्याला आज निवांत दही आणि सॉरी दूध आणि हळदीनं खांद्याला या पाल्यानं हे करतात, चोळतात. माझ्या तर घरी काय बैल, आमच्या घरी काय बैल नाहीत. हे माझ्या जावेच्या घरचे बैल आहेत. हे गजूभाऊ आहेत, शेतीचे लाडके गजूबाबा आणि आजूभैया, हे त्यांच्याच घरचे बैल आहेत. खांदे मळण्याचा व्हिडिओ बनवायचा म्हणून मग मी त्यांच्याच घरच्या बैलाचा बनवलं. मग आम्ही फक्त वाडबैलांचीच पूजा करतो. हे काय बैल नाहीत, आमचं सगळं ट्रॅक्टरनंच होते घरचं सगळं शेतीचं. हे बैलाची आरती करू लागली, आरती नैवेद्य. आजचा आणि उद्याचा दिवस थोडा बैलांना आराम, दोन दिवस. आमच्या लहानपणी आमच्या घरी बैल होते, आमचे तर पांढरे दोन बैल होते माझ्या आजोबांचे. खूपच चांगले बैल होते, म्हातारे होते. म्हातारे होईपर्यंत आमच्याच घरी मेले ते बैल. आम्ही एवढे लहान लहान होतो पण आम्हाला पण हात लावू द्यायचे. हे बैलाला जेवायचं आमंत्रण दिलेलं असते आज खांदेमळण म्हणजे. बैलाने निवद पण खाल्ला आणि आमंत्रण पण मस्त स्वीकारलं. हे मग घरी आल्याच्यानंतर आमच्या इथं बैल काय नाहीत, पण वाड बैलाची पूजा केली होती मी. मस्त असा पाट मांडला, रांगोळ टाकली आणि त्याच्यावर मस्त जे नवीन बैल आणले होते ते बैल ठेवले, त्यांची पूजा केली, त्यांची आरती केली. आज बैलाला नैवेद्यामध्ये पण खूप खास असते. वरणफळ, वाफावरचे फळं, कढी, वडा, पुन्हा भाजी, कलिंगडची भाजी असते. बरंच काही काही असते आज. कन्या असतात बैलाला खायला. आणि हे माझं एक लिटर दूध जसं आणलं तसंच नासून गेलं होतं. मी दे मी फक्त पूजेपुरता स्वयंपाक फळं वगैरे करून घेतले होते आणि आमचे खायचे फळं करायचेच राहिले होते. हे फळं गरम गरमच खायला छान लागतात, पण आपलं कुठे एवढं नशीब, म्हणून एकत्र कुटुंब पाहिजे. एकटीला हे शक्यच नाही करून गरम गरम खाणं. हे गरम गरम वाफेवरचे फळं खूप छान लागतात. गरम फळं, कढी, कलिंगडची भाजी.
आणि मस्त फिकं वरण. छान लागतात हे फळं गरम असताना. आणि असा होता माझा आज खांदेमळणीचा दिवस. सगळ्यांना बैलपोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा. आणि माझा जर व्हिडिओ इथपर्यंत बघितला असेल तर माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा आणि सबस्क्राईब पण करा. आणि हे गरम गरम फळं मग मी सगळ्यांना जेवायला वाढून दिलं. शेतीनं तातूनं खूप आवडतात आमच्या इथे, नेहमीच करते मी हे. सगळ्यांनाच आवडतं. शेती तातू तर नुसतीच खातात. यांना जेवायला वाढून दिलं, बाबाला वाढून दिलं आणि मग नंतर मग मी केले. मी मी एवढं नशीब नाही आपलं की गरम गरमच खायला भेटा, पण मला हे गरमच आवडतात. आणि नंतर काय थंड झाल्यावर मी माझं जेवण करून घेतलं. आणि असा होता माझा आजचा छोटासा ब्लॉग. आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा. बाय.